seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. बंगालच्या उपसागरात वादळासाठी अनुकूल वातावरण तयार झालं असून उत्तर भारतात देखील डब्ल्यू डी सक्रिय आहे. या पार्श्वभूमीवर हवामानात काय बदल होते ते आपण बघणार आहोत. एक्सटेंडेड फोरकास्ट या मॉडेलमध्ये आपण जर आता नजर टाकली तर एकवीस तारखेपासून अठ्ठावीस तारखेपर्यंत जरी कमी दाबाचं किंवा वादळाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात तयार झालं तरी ते महाराष्ट्रावर प्रभावी नाही असं दिसतंय. मात्र अठ्ठावीस तारखेपासून पाच डिसेंबरच्या दरम्यान एक्सटेंडेड मॉडेल फोरकास्ट या मॉडेलने महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज दिला आहे. त्यामुळे हे पावसाळी वातावरण तयार होईल असाच अंदाज आहे. पुढे पाच डिसेंबर ते बारा डिसेंबरच्या दरम्यान देखील थोडं हलक्या स्वरूपात ढगाळ वातावरण महाराष्ट्रामध्ये राहणार आहे, पण फार मोठं पावसाळी अंदाज नाही. आणि बारा डिसेंबर ते एकोणीस डिसेंबरच्या दरम्यानही जरी अरबी समुद्र बंगालच्या उपसागरामध्ये बाष्प असलं तरी महाराष्ट्रावर पावसाच्या स्वरूपात ते बरसणार नाही असाच अंदाज आहे. या मॉडेलनुसार आज बावीस तारखेला पुणे पूर्व, सातारा पूर्व, अहिल्यानगरच्या काही भागात, बीडच्या काही भागामध्ये मोठी थंडी सुरू झाली आहे. त्याचबरोबर गोंदिया, नागपूर, भंडारा, जळगाव, धुळेच्या उत्तरेला देखील थंडी सुरू झाली आहे. ही थंडीची लाट आहे. इतरत्र मात्र सरासरीपेक्षा अधिक थंडी आहे. विदर्भातून थंडीचं प्रमाण थोडंफार वाढू शकतं. थंडीच्या वातावरणात केवळ विदर्भात बदल होतोय, थंडी वाढते. खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये थंडीचं प्रमाण सत्तावीस तारखेपासून वाढेल असा अंदाज आहे. अठ्ठावीस तारखेला मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ या ठिकाणी थंडी असणार आहे. थंडीचं प्रमाण उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात एकोणतीस तारखेलाही असणार आहे. तीस तारखेपासून महाराष्ट्रातील थंडी बऱ्यापैकी कमी होण्याचा अंदाज देण्यात आला आहे. मात्र पुन्हा एकदा जोरदार थंडी उत्तर महाराष्ट्रामध्ये लाटेच्या स्वरूपात येईल. मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात थंडीचं प्रमाण एक तारखेला दाखवण्यात येत आहे. मात्र जर या काळात पावसाचा अंदाज वाढला तर हे अंदाज बदलू शकतात. साधारण चोवीस तारखेला बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला फेंगुल चक्रीवादळाची निर्मिती होईल असा भारतीय हवामान खात्याचा अंदाज आहे. हे ताकदवर बनून भारताच्या दिशेने पंचवीस तारखेला सरकणार आहे. सव्वीस तारखेला प्रत्यक्षात दक्षिण भारतामध्ये तामिळनाडू आणि केरळ या राज्यावर त्याचा परिणाम व्हायला सुरुवात होईल. केरळ, तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेशमध्ये सत्तावीस तारखेला त्याचा प्रभाव असणार आहे. अठ्ठावीस तारखेला देखील दक्षिणेतील काही राज्यांमध्ये त्याचा परिणाम होईलच, परंतु थोडं महाराष्ट्राच्या काही भागात ढगाळ वातावरण निर्माण होऊ शकतं असा अंदाज जी एफ एस मॉडेलने आज पहिल्यांदा दिला आहे. आपण जी एफ एस मॉडेलनुसार बघतो, बंगालच्या उपसागरामध्ये एक सिस्टम तयार होते, काही वातावरण पूर्व भारताकडे सरकतंय. पुन्हा एक नवीन वादळी सिस्टम बंगालच्या उपसागरात तयार होते. मात्र अरबी समुद्रात सरकलेली सिस्टम जर गोव्याच्या दिशेने कोकण किनारपट्टीला वरती सरकत असेल तर मात्र महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती डिसेंबरच्या सुरुवातीला होईल असा अंदाज आहे. परंतु हे अंदाज पुढचे आहेत, त्यामुळे अंदाजात बदल होऊ शकतो. मात्र उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी सरकतोय, दोन्ही समुद्रांमध्ये कमी दाबांचं क्षेत्र आहे, त्यामुळे महाराष्ट्रात काय परिस्थिती निर्माण होईल हे बघावं लागेल. वादळी सिस्टम बंगालच्या उपसागरात तयार होणार हा अंदाज E C M W F मॉडेलनेही दाखवला आहे. सव्वीस तारखेला ही सिस्टम केरळ, तामिळनाडूला धडकण्याची शक्यता आहे. सत्तावीस तारखेला दक्षिण भारताबरोबरच ती बंगालच्या उपसागरातून उत्तरेला सरकण्याचा अंदाजही आहे. आपण बघतो विशाखापट्टणम, विजयवाडाकडेही सरकते. केरळ, तामिळनाडू या दोन्ही राज्यावर त्याचा परिणाम देखील होतोय. आपण एकोणतीस तारखेला या मॉडेलचा अंदाज बघतो. केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू या राज्यांमध्ये अतिवृष्टीचा प्रभाव आहे. पुढे मात्र ती तेलंगणा, कर्नाटकचा उत्तरेकडील भाग आणि इतर राज्यांवर परिणाम होण्याची शक्यता आहे. तीस तारखेला बघतो आपण विजयवाडा विशाखापट्टणमच्या दरम्यान या सिस्टमचा प्रभाव निर्माण होतोय आणि असं झाल्यास जेव्हा जेव्हा विशाखापट्टणम दरम्यान वादळी परिस्थिती धडकते तेव्हा महाराष्ट्रावर त्याचा परिणाम होतो असा अंदाज आहे. आणि आपण बघतो एक तारखेला डिसेंबरच्या उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतामध्ये वादळी परिस्थिती असं वातावरण असणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रावर एक तारखेला आपल्याला काही भागात पावसाचा अंदाज, काही ठिकाणी ढगाळ परिस्थिती असं वातावरण दिसणार आहे. आपण E C M W F मॉडेलचा दीर्घ अंदाज बघणार आहोत धावत्या स्वरूपामध्ये. बंगालच्या उपसागरामध्ये चोवीस पंचवीस असं वादळी वातावरण तयार होईल. हे वादळी वातावरण दक्षिण भारतावर सरकेल आणि दक्षिण भारतावरून थोडं ते विशाखापट्टणमकडे अधिक तीव्र होईल असा अंदाज आहे. त्यानंतर ते पूर्व भारताकडे जाण्याऐवजी भारताच्या भूभागाकडे सरकण्याची शक्यता आहे. जरी त्याचे दोन भाग झाले तरी ते पूर्व भारताकडे न जाता ते महाराष्ट्राकडे सरकणार आहे.
आणि एक दोन डिसेंबरच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल असा अंदाज ई सी एम डब्ल्यू मॉडेलने दीर्घ अंदाजामध्ये दिला आहे. हे वातावरण तीन तारखेलाही महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे. काही प्रमाणात हे वातावरण पुन्हा एकदा पाच डिसेंबरपर्यंत राहण्याची शक्यता आहे. हा सहा डिसेंबरपर्यंतचा अंदाज आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये एक वादळी परिस्थिती अगदी नाशिक, पालघर, ठाणे, मुंबईसह कोकण किनारपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्राच्या, मध्य महाराष्ट्राच्या, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. कुल आहे. अरबी समुद्रातील वातावरणाचा त्याच्यावर अधिक परिणाम आहे हे मात्र लक्षात ठेवा. मात्र हेही लक्षात ठेवा की वातावरण सध्या पावसाचं नाही, हिवाळ्याचं आहे. या काळातले पावसाचे वातावरण हे फार बदलत असतात, सातत्याने त्यामध्ये बदल होतो. त्यामुळे आपण दररोजची अपडेट देत असतो. आपण श्रीलंकेच्या दरम्यान जवळपास सव्वीस तारखेला ते असेल असा अंदाज आहे. सत्तावीस तारखेला देखील त्याचा प्रभाव बंगालच्या उपसागरात सरकण्याची शक्यता आहे. एकूणच या वादळी सिस्टमला अतिशय अनुकूल अशा प्रकारचं वातावरण बंगालच्या उपसागरात तयार होतंय आणि या वातावरणाच्या परिणामामुळे सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस असं हे बंगालच्या उपसागरात असणार आहे. नंतर त्याचा दक्षिण भारतावर परिणाम होऊन ते पुढे सरकेल आणि त्याचा बंगालच्या उपसागराबरोबरच अरबी समुद्रातही परिणाम होण्याची शक्यता आहे. तर या पार्श्वभूमीवर नेमकी हवामानात काय बदल होतील, महाराष्ट्रावर पाऊस येईल का, या संदर्भातील आपण अंदाज बघणार आहोत. आपण या वादळाच्या प्रभावामुळे बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र तयार होणार आहे. त्याचा केरळ, तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश या तीन चार राज्यांमध्ये मोठा प्रभाव पडणार आहे. वादळ म्हणून महाराष्ट्रावर याचा काहीही परिणाम होणार नाही. या वादळी सिस्टमचा किंवा या प्रणालीचा प्रभाव हा महाराष्ट्राच्या दक्षिणी भागावर म्हणजे सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात ढगाळ स्वरूपात एक तारखेला आपल्याला जाणवणार आहे आणि त्यामुळे हलक्या स्वरूपात पाऊस देखील एक तारखेला दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही भागात शिडकाव्याच्या स्वरूपात पडू शकतो. फार मोठ्या पावसाचा अंदाज नाही, परंतु पुढे म्हणजे दोन डिसेंबरपासून तर पाच डिसेंबरच्या दरम्यान हे ढगाळ वातावरण, पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये राहणार आहे आणि त्याचा किती परिणाम होतो ते मात्र बघावं लागेल. आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.